यवतमाळ जिल्ह्यात कापूस वेचणीसाठी मजुरीचे दर दुप्पट झालेत. गतवर्षी 10 रुपये किलो असलेले दर यंदा 20 रुपये किलोवर पोहोचलेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या 10 दिवसात कापूस पिकाचे बाजारभाव अजूनही वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा आपल्या जिल्ह्यातील बाजारभाव माहिती होतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे समुद्रपूर. आवक 2342 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 8110 रुपये, तर सर्वसाधारण दर 7300 रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक 495 क्विंटलची. कमीत कमी दर 7738 रुपये, जास्तीत जास्त दर 8060 रुपये, तर सर्वसाधारण दर 7979 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 2115 क्विंटलची. कमीत कमी दर 7738 रुपये, जास्तीत जास्त दर 8060 रुपये, तर सर्वसाधारण दर 7899 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक 932 क्विंटलची. कमीत कमी दर 7738 रुपये, जास्तीत जास्त दर 8060 रुपये, तर सर्वसाधारण दर 7899 रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक 1500 क्विंटलची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 8110 रुपये, तर सर्वसाधारण दर 7950 रुपये. पुढची बाजार समिती आहे वडवणी. आवक 647 क्विंटलची. कमीत कमी दर 7715 रुपये, जास्तीत जास्त दर 7979 रुपये, तर सर्वसाधारण दर 7851 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक 608 क्विंटलची. कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक 907 क्विंटलची. कमीत कमी दर 7350 रुपये, जास्तीत जास्त दर 7490 रुपये, तर सर्वसाधारण दर 7400 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटर पर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.